आहे. देवेंद्रजी त्यांच्याशी फोनवर बोललेले आहेत. मला वाटतं योग्य निर्णय ते त्या ठिकाणी करतील आणि पक्षसुद्धा अशा कार्यकर्त्यांना निश्चित पुढे भविष्यकाळामध्ये त्यांच्या या कामाचा विचार करून योग्य त्यांच्याबद्दल काय त्यांना देता येईल, करता येईल, त्याबाबत निर्णय करेल.
सर, ही वेळ का आली भाजपला? म्हणजे उमेदवारी जाहीर करत्या वेळेस कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही का? म्हणजे सात सात जिकडे प्रचार सुरू असताना इकडे हिंगोली लोकसभेमध्ये सात सात तास भाजपची बैठक चालते.
हे बघा, मला असं वाटतंय की ही जागा शिवसेनेची आहे, आपल्याला कल्पना आहे, आपण जाणकार आहात सगळे. ही जागा शिवसेनेला सुटलेली आहे, त्यामुळे तिथे उमेदवार कोणी द्यावा, काय द्यावा, त्यामुळे हा विशेष करून आमचा प्रश्न नाही. ही जबाबदारी जी आहे ती शिवसेनेची. आता जिथे भाजपच्या जागा सुटलेल्या आहेत त्या ठिकाणी आम्ही मित्रपक्षाला विचारत नाही की बाबा कोणाला या ठिकाणी उमेदवार द्यावी.
नाही, नाही, शिवसेनेचा उमेदवार सक्षम नाही.
नाही, नाही, आता ते बघा, आता निवडणूक व्हायच्या आधी कोण सक्षम आहे, कोण सक्षम नाही हे ठरवण्याचा आम्हाला नाही.
नाही, तसे पोल आलेले आहेत. तसे पोल आले आहेत आपल्याकडे.
सर, 2019मध्ये भाजपला इथं कामाला लागायचे आदेश जे आहेत ते वरिष्ठ पातळीवर देण्यात आले होते. 2.5 वर्ष यांनी तयारी केली बुथांची.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.